नायगाव या गावात घराबाहेर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने दिनांक 22 august शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजून 59 मिनिटाला yawal पोलिस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायगाव या गावात चुडामन गंगाराम कोळी हे राहतात. त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेर अंगणात त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 19 CK 2528 ही लावली होती. तेव्हा घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केली. सदर मोटरसायकल जागेवर न दिसल्याने प्रारंभी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही म्हणून चुडामन कोळी यांच्या फिर्यादीवरून yawal पोलिस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.